नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, येत्या एकतीस ऑक्टोबरला वेल डन आई हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्यानिमित्ताने प्रसिद्ध अभिनेत्री विशाखा सुभेदार आता माझ्याबरोबर आहेत. विशाखाजी, तुमचं खूप स्वागत आणि खूप छान शीर्षक आहे आणि आईबद्दल आपण काय बोलणार, प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाचं आयुष्य आपण तिच्यामुळेच आहोत आणि तीच भावना मांडणारा हा चित्रपट प्रदर्शित होतोय. काय सांगाल या चित्रपटाबद्दल?
अम, खूप छान आहे सिनेमा. अ, आईची मुलाबद्दलची कळकळ, तिचं प्रेम, वात्सल्य, त्याचं लग्न ठरावं यासाठी तिची धडपड आणि त्यासाठी तिने केलेले काही डावपेच, असा हा सिनेमा आहे. अम, अ, मध्यमवर्गीयापेक्षाही जरा खालच्या अ, स्तरातलं कुटुंब आहे ते, त्यामुळे पैशाची चणचण, आर्थिक चणचण आणि तरीसुद्धा ती अख्ख्या फिल्ममध्ये बोलण्यातून दिसलेली नाही, तरीसुद्धा तो आनंद आहे. अगरबत्त्या विकणारी, अ, तिचा पुन्हा घर खानावळ चालवणारी अशी बाई आहे ती. तर ती आपल्या मुलासाठी काय कष्ट करते किंवा कशा पद्धतीने त्याचं लग्न ठरवते आणि मग काय अटींचा गोंधळ होतो आणि अ, अशी ती फिल्म आहे. आणि वेल डन आई त्याच करता शीर्षक आहे त्याचं, की आई सगळं जमवून आणते, अ, पण त्याच्यात वडिलांचा पण खूप अ, हेकेखोर स्वभाव आहे, तर त्यां त्यांच्या स्वभावाला मुरड अ, घालणं हे सुद्धा गरजेचं आहे.
बर बर ओके.
तर ते झालं आहे त्या सिनेमात.
आणि आणि आत्ता आम्ही क- का आपल्या मुलाखतीपूर्वी आम्ही तुमच्या आईंना सुद्धा तुमच्या सोबत बघितलं, खूप छान वाटलं आम्हाला. काय सांगाल तुमच्या आईंबद्दल?
आई, अ, मुळात आईबद्दल आपण पोरांनी काय सांगायचं, आई गुरु, आई सगळंच काही. अ, म्हणजे काय म्हणाल, लहानपणी नाळ तोडली जाते पण अ, भावनिक नाळ कधीच तुटत नाही. त्यामुळे आईचं नाव घेतलं की टचकन पाणी आहे डोळ्यात, हे तर अगदीच आहे. आई अ, म्हणजे माझी आई माझ्यासाठी अ, काय म्हणूया, माझे बाप माझा आरसा होते माझ्यासाठी आणि आई माझ्यासाठी म्हणजे कष्ट कसे करावेत, मेहनत कशी करावी आणि त्यातून काय मिळतं, म्हणजे कर्म करत जा, फळ फळाची अपेक्षा ठेवू नकोस, अशा पद्धतीने आईने कायम कर्म करत राहा असं शिकवण दिली. त्यामुळे अ, आई म्हणजे गुरु आहे, बास, बाकी काही नाही दुसरं.
वेगवेगळ्या टप्प्यावर आई तुमच्या सोबत आहे, अनेक प्रसंगांमध्ये सुखद असेल किंवा दुःखद असतील, असा कुठला प्रसंग आहे का की आईमुळं तुम्ही तारून गेलात?
अरे, असे अनेक प्रसंग आहेत.
खूप असतील, एखादा शेअर कराल का तुम्ही?
असे अनेक प्रसंग आहेत. म्हणजे मी त्या काळी अ, भरतनाट्यमचे डान्स क्लासेस घेत होते आणि अ, आकाशवाणीला मी काम करत होते. त्यावेळेस मला वाटतं की आकाशवाणीचे रुपये नऊशे असा महिना कमवायचे आणि मग डान्स क्लासेसमधून मला काहीतरी एक दोन हजार रुपये वगैरे मिळायचे फी या सगळ्यांच्या. तर एके दिवशी ट्रेनचा प्रवास करताना मला जस्ट सगळ्यांनी फी दिली होती आणि माझं पाकीट मारलं गेलं आणि माझ्या डोळ्यात पाणी होतं. म्हणजे आता कसा काढायचा महिना, असं एक अनेक प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर उभे होते. मग अ, रुपया होता खिशात. मग मी आईला, तेव्हा फोन नव्हते, मग रुपयावरनं आईला घरी फोन लावला, कॉल टाकून की आई असं असं झालं.
तर आई म्हणली काही काळजी करू नकोस, तुझे किती हरवले, तू घरी काही सांगू नको, मी सगळे तुला पैसे देते आत्ता आणि वर काही लागले तरी मला सांग, काळजी करू नको, मी आले. तर ती आई अन ठाण्यावरनं म्हणजे ट्रेन पकडून मला अंबरनाथला थांबायला सांगितलं. पुढच्या एक तासा दीड तासात ती पोचलीच होती म्हणजे अंबरनाथला, आणि तिने मला पैसे दिले, घरी काही सांगू नको, ठीक आहे, होतं असं.
ओके. ओके.
आता असे अनेक प्रसंग आईने तारलेले आहेत, म्हणजे पैशाचंच नाही, अनेक भावनिकदृष्ट्यासुद्धा आपण ख कधीतरी नाही का हलतो, असं वाटतं की असं काय आता.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस आईचेच बोल कायम अजूनही स्मरणात आहेत. तेव्हा आईच पाठ थोपवते की चल काही नाही, बकअप.
बरोबर.
त्यामुळे आई आधार असतो, आई छत्र असते.
आणि आता तर एवढ्या संघर्षानंतर तुम्ही एवढं यश मिळवलेलं आहे, चांगल्या अभिनेत्री आहात, स्टार आहात, आता काय त्यांची भावना असते? त्यांनाही खूप एकदम असं भरून येत असेल तुमचं यश बघून.
हो, म्हणजे माझे वडील असते तर आज मी त्यांच्या खांद्यावरच असते सतत. <laughs> तर त्यांचं फार म्हणजे माझ्या सगळ्या भाषेवर, माझ्या सगळ्या अभिनयावर त्यांचं फार लक्ष असायचं.
बर.
ते करून घ्यायचे. माझं नृत्य असेल, माझं एकपात्री अभिनय असेल, माझे बाबा कायम बांधून घ्यायचे, नाना म्हणायचे मी त्यांना, त्यामुळे ते कायम बांधून घ्यायचे.
हम्म.
तर विशाखा हे बघ असं कर, ते पण टी व्हीवर बघ, ते पण त्यांनी कशी रिॲक्शन दिली तशी रिॲक्शन दे.
हम्म.
त्यामुळे हे माझ्या वडिलांनी मला असे बसून शिकवलं काही गोष्टी. त्यामुळे आज ते असते तर त्यांना खूपच आनंद झाला असता. आणि आई तर म्हणजे सतत वडते, सतत. म्हणजे आई कधीतरी मला असं वाटतं आई नको गं, असं ट्रेनमध्ये ना मुद्दामून कोणी हास्यजत्रा बघत असेल किंवा कुठलाही एपिसोड बघत असेल तर आई मुद्दामून असं स्क्रीन ऑन करते आणि त्याच्यावर तिचा आणि माझा फोटो आहे ना, <laughs> तर तो समोरच्या बाईला दिसेल असं दाखवते. मग ती म्हणते की अरे मुलगी आहे माझी, असं करून आई सांगते. तर तो इन्सिडेंट्स कमाल असतो. मग मला पण हसू येतं तिचं. म्हणजे जिथे जिथे तिला शक्य होईल की माझी मुलगी असं सांगणार, प्राऊड फिलिंग आहे तिच्यासाठी ते. त्यामुळे ते ती खूप अशी एन्जॉय करते आई.
हास्य जत्रेतल्या तुमच्या स्किटबद्दल त्यांची काही रिए त्यांची काय काय रिॲक्शन असते?
असते, त्यांना आवडतंच कायम. आता गेली चार वर्ष झाली हास्यजत्रा सोडलं, पण तरीसुद्धा अजून चार वर्षापूर्वीचे स्किट्स लोकांना आठवत आहेत. आई अजूनही ते बघते, तर आनंद होतो तिला, आवडतं, सगळ्यांनी कौतुक केलं, तिला आवडतंच. आताही शुभविवाह सिरियल माझी चालू आहे, त्या सिरियलमधलं मी जरी विलन करत असते तरीसुद्धा तिला तिला लोक म्हणतात की अहो काय विलन, पण आवडतं.
प्रेक्षकांना काय आव्हान कराल या चित्रपटाच्या निमित्ताने?
नक्कीच आपली आई अतिशय म्हणजे एक कोपरा आहे आपला, हळवा कोपरा आहे आई म्हणजे. तर ह्यातली ही आई बघायला तुम्हाला नक्की आवडेल. आमच्या शंकरनी ही फिल्म डिरेक्ट केलेली आहे आणि त्याचंच लिखाण आहे. सुधीर पाटील आमचे प्रोड्युसर आहेत. याच्यात शकुंतला शांताराम माने हे कॅरेक्टर करते आणि शांतारामचं कॅरेक्टर आमचे विजय निकम सर करतायत. तर अशी छान. आणि बाकी सगळी कलाकार नवे असले ना तरीसुद्धा प्रत्येकाने कामं केलेली आहेत. म्हणजे आमची हिरोईन सिमरन, ती देवमाणूससारख्या सिरियलमध्ये किंवा आधीच्या सोनी मराठीच्या सिरियलमध्ये तिने कामं केली आहेत. त्यामुळे प्रत्येकाला असा एक्सपिरियन्स आहे स्क्रीनचा. आणि आमचा फुल ज्यांनी गण्या हे कॅरेक्टर केलं, तर विपुलनी पण अनेक रीळमध्ये आपण त्याला पाहतो की ज्या काय पद्धतीने तो स्टोरी लाईन आखतो वगैरे, त्याचं त्याचं काही सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं आहे. त्यामुळे प्रत्येकाला एक्सपिरियन्स आहे आणि त्यामुळे भट्टी चांगली जमली, मजा आली आहे काम. कारण मला एक खात्री आहे की ह्या वेल्डन ही वेल्डन आई तुम्हाला नक्कीच आवडेल. ह्यातली आई जी आपल्या मुलाच्या लग्नासाठी खटाटोप करते ती आई बघायला तुम्हाला नक्कीच गंमत येईल.
खूपच
तेव्हा एकतीस ऑक्टोबरला वेल्डन आई हा सिनेमा सगळ्या महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे, तर लवकरात लवकर आपलं तिकीट बुक करा आणि फिल्म नक्की बघा.
खूपच छान विशाखाताई, जसं तुम्ही म्हणालात की खरंच आम्ही सुद्धा हा चित्रपट बघू, खूप महत्त्वाचा चित्रपट आहे. तर ह्या तुम्हाला तुम्हाला आणि तुमच्या टीमला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much, thank you so much.
पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.